तुम देखो तुम्हारा बाप देख्या तुम्हारा पातशाह देख्या, ही नुसतीच गर्जना नव्हती, तर अशी डरकाळी होती जिच्यामुळे भारताचा अख्खा इतिहासच बदलून गेला. विचार करा, आशिया खंडातला सर्वात मोठा बादशाह, त्याचा 50वा वाढदिवस, त्याच्या दरबारात त्याच्याकडे कोणी नजर वर करून सुद्धा बघू शकत नाही. आणि अशा ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याला असं अपमानित करून सोडलं की त्यानेच नव्हे तर मुघलांच्या पुढच्या पिढ्यांनीही ते लक्षात ठेवलं असेल. याचं चित्रण लेखक, दिग्दर्शक आणि अभिनेते Digpal Lanjekar यांनी परफेक्ट करून दाखवलेलं आहे. शिवराज अष्टकातला त्यांचा 6वा सिनेमा आणि त्यांच्या या सिरीज मधला सर्वात बेस्ट सिनेमाच म्हणावा लागेल. चला तर जाणून घेऊया कसा आहे ranpati shivray swari agra. तसं प्लॉट वेगळं सांगण्याची गरज नाही, कारण आपण इतिहासातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्रा स्वारीचे प्रसंग ऐकतच आलो आहोत. शिवराय कशा प्रकारे आपल्या गनिमी काव्याने शत्रूच्या तावडीतून सुटून आले हे तर दिग्पाल यांनी दाखवलंच आहे, पण त्यासोबतच आग्रा स्वारीच्या आधीची आणि आग्र्यातून सुटून आल्याच्या रणनीतीचे या चित्रपटात ॲक्युरेट डिपेक्शन आहे. औरंगजेबाने गादीसाठीच आपल्या सख्या भावाला मारून टाकलं होतं. इथून चित्रपटातल्या इतिहासाची सुरुवात होते. तसंच पुरंदरचा तह, पुरंदरचं युद्ध हे महत्वाचे संदर्भ सुद्धा वापरलेले आहेत. दिग्पाल यांच्याबाबत एक गोष्ट भारी आहे की त्यांचा अभ्यास खूपच दांडगा आहे. म्हणजे या चित्रपटामध्ये ऐतिहासिक पात्र, समकालीन उल्लेख, अगदी श्री शिवभारत ग्रंथ, कवी भूषण यांचे छंद या सर्व गोष्टींचा योग्य वापर केलेला आहे. थोडीशी सिनेमॅटिक लिबर्टी तर प्रत्येक ऐतिहासिक पटात असतेच, जी यामध्ये घेतलेली आहे. महत्वाचा विषय म्हणजे शिवरायांना आग्रा स्वारी का करावी लागली हे रणपती शिवरायमध्ये शून्यापासून उलगडत जातं आणि आपण चित्रपटासोबत पूर्णपणे एंगेज होऊन जातो. चित्रपटाच्या सुरुवातीला थोडे युद्धाचे ऍक्शन सीन्स आहेत, पण बाकी चित्रपटात रणपतींची रणनीतीच आपल्याला पाहायला मिळते. आता थोडं ऍक्टिंगवर बोलूया. तसं Digpal Lanjekar यांच्या शिवराज अष्टकमध्ये प्रेक्षकांना शिवरायांच्या भूमिकेत chinmay mandlekar यांना पाहण्याची सवय होती, पण या 6व्या चित्रपटात शिवरायांच्या भूमिकेसाठी abhijeet shwetchandra याची निवड केली आणि ती त्याने योग्यरित्या पार पाडली. खरं तर महाराजांची भूमिका म्हणजे सर्वात मोठं आव्हान असतं. देहयष्टीपासून ते डायलॉग डिलिव्हरीपर्यंत छोट्या गोष्टी तुम्हाला पाहायला लागतात आणि यासाठी अभिजितला 10 पैकी 10 दिलेच पाहिजेत. आग्र्याच्या भेटीवेळी शिवरायांचं वय जवळपास 35 ते 36 होतं, त्यामुळे तसाच तरुण तडफदार योद्धा या भूमिकेत अभिजित बरोबर बसलाय. तुम्हाला माहितीच असेल की शेर शिवराजमध्ये बॉलिवूडचे प्रसिद्ध विलन मुकेश ऋषी यांनी अफजल खानाची भूमिका साकारली होती. रणपती शिवरायमध्ये बॉलिवूडमधला एक प्रसिद्ध चेहरा आपल्याला पाहायला मिळतो, ते आहेत पुनीत इस्सर. त्यांची मिर्झा राजे जयसिंग ही भूमिका उठून दिसते. या चित्रपटात पुन्हा एकदा मृणाल कुलकर्णी आपल्याला राजमाता जिजाऊ यांच्या भूमिकेत दिसत आहेत, पण यावेळी त्यांचा भावनिक, आईच्या नात्याचा आणि मनाला भिडणारा अभिनय तुम्हाला पाहायला मिळतो. समीर धर्माधिकारी यांनी औरंगजेब गाजवलाय, तो अहंकार त्यांच्या डोळ्यात दिसतो. त्यासोबतच पुन्हा एकदा अजय पुरकर यांनी तानाजी मालुसरे आणि स्वतः Digpal Lanjekar यांनी बहिर्जी नाईक या दोघांनी आपल्या अभिनयाने आणि डायलॉगचे चित्रपट जिवंत ठेवलाय. याशिवाय प्रसन्ना केतकर, योगेश सोमन, ऋषी सक्सेना, सचिन देशपांडे, अमिषा ठाकूर यांनी आपापले पात्र उत्तम साकारलेत. एकंदरीत सर्वांनीच आपापल्या भूमिकेला न्याय दिलाय.
संवादाबाबत म्हणायचं झालं तर चित्रपटात जितके भावनिक संवाद आहेत तितकेच दमदारी आहेत. खास करून औरंगजेबाच्या दरबारातील प्रसंग, अक्षरशः अंगावर काटा येतो असा तो सीन आहे. चित्रपटात एक सीन आहे जो पाहून तुमच्या डोळ्यात पाणीच येईल. स्पॉइलर देत नाहीये, पण एक प्रसंग असा आहे जेव्हा महाराज सुखरूप राजगडावर जिजाऊ साहेबांसमोर येतात. संगीत हा Digpal Lanjekar यांच्या सर्वच मूवीचा स्ट्रॉंग पॉईंट राहिलाय. अवधूत गांधी यांनी पुन्हा शिवकाळातलं संगीत आपल्या समोर सादर केलंय. बॅकग्राऊंड स्कोअर सुद्धा चित्रपटाला आणि चित्रपटातल्या प्रसंगांना साजेसा असाच आहे. चित्रपटाची एकच नकारात्मक बाजू आहे आणि ती सुद्धा टेक्निकल आहे. काही सीन्स AI द्वारे बनवले गेलेत आणि ते दिसून सुद्धा येतात. दिग्पाल यांच्या शिवराज अष्टकामधल्या सर्व चित्रपटांमधील एक साम्य म्हणजे ते खूप जास्त भावनिक असतात, जे कुठेतरी टाळता आलं पाहिजे. चित्रपटात सर्वच गोष्टी समसमान असल्या की पराक्रम, युद्ध, रणनीती आणि भावना यांचा समतोल राखला जाईल. बरं, Digpal Lanjekar यांनी चित्रपटाच्या अखेरीस शिवराज अष्टकामधल्या सातव्या पुष्पाची सुद्धा घोषणा केली आहे आणि शिवकाळातला हा खूपच महत्वाचा विषय. तर ranpati shivray swari agra चित्रपट थिएटरमध्ये जाऊनच बघा आणि थिएटरमध्येच अख्ख्या कुटुंबासोबत पाहण्यासारखा चित्रपट आहे. Kalakruti Media रणपती शिवरायला देत आहे 5 पैकी 4 स्टार. चित्रपटांचे असेच रिव्ह्यू जाणून घेण्यासाठी Kalakruti Media ला नक्की सबस्क्राईब करा.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.